माय माऊली विचार म्हणतात सरस्वतीच्या करो ग्रंथात रत्न अलका माई त्रिवेणीची नवलाई मी कृष्णाचे गाणे म्हणत आहे. बाळा झोप रे झोळीत, बाळा झोप रे झोळीत, वसुदेव सारखा पिता पार्वती सारखी माता, वसुदेव सारखा पिता पार्वती सारखी माता, कृष्णासारखा बाळ जन्मला बाळा झोप रे झोळीत, बाळा झोप रे झोळीत, बाळा झोप रे झोळीत, बाळा झोप रे झोळीत. नंदासारखा पिता यशोदेसारखी माता, नंदासारखा पिता यशोदेसारखी माता. कोण्या खन कन्यारत्न कसे जन्मले बाळा झोप रे झोळीत, कन्यारत्न कसे जन्मले बाळा झोप रे झोळीत, झोप रे झोळीत न बाळा झोप रे झोळीत. शंकरासारखा पिता पार्वतीसारखी माता, शंकरासारखा पिता पार्वतीसारखी माता, गणपतीसारखा पुत्र जन्मला बाळा झोप रे झोळीत, बाळा झोप रे झोळीत, बाळा झोप रे झोळीत, बाळा झोप रे झोळीत, बाळा झोप रे झोळीत. दशरथासारखा पिता कौशल्यासारखी माता, दशरथासारखा पिता कौशल्यासारखी माता, रामासारखा पुत्र जन्मला बाळा झोप रे झोळीत, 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 बाळा झोप रे झोळीत. दशरथासारखा पिता कैकेयीसारखी माता, दशरथासारखा पिता कैकेयीसारखी माता, भरत महाशत्रुघ्नासारखे पुत्र जन्मले बाळा झोप रे झोळीत, झोप रे झोळीत, बाळा झोप रे झोळीत, झोप रे झोळीत, बाळा झोप रे झोळीत. अंजनीसारखी माता हनुमंतासारखा पुत्र, अंजनीसारखी माता हनुमंतासारखा पुत्र, पुत्र जन्मला बाळा झोप रे झोळीत, झोप रे झोळीत, बाळा झोप रे झोळीत, झोप रे झोळीत, बाळा झोप रे झोळीत.